नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. आज आपण नवरात्रीच्या तीन दिवसांची म्हणजेच अष्टमी, नवमी आणि दशमी या तिन्ही दिवसांचे महत्त्व, पूजाविधी आणि नैवेद्य काय काय दाखवावा हे संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमधून बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला या तीन दिवसांची संपूर्ण माहिती याच व्हिडिओमधून मिळून जाणार आहे. तर चला तर आपण सुरुवात करूया. यातला पहिला दिवस म्हणजे तर दुर्गा अष्टमी. या दिवशीचे देवीचे रूप हे म्हणजे महागौरी किंवा Durga या नावाने ही देवी ओळखली जाते. या दिवशी दुर्गेचं उग्र रूप, राक्षस संहारक रूपाची पूजा केली जाते. अष्टमीला कन्यापूजन करण्याची प्रथा आहे. लहान मुलींना देवीचे स्वरूप मानून त्यांना घरी बोलावून भोजन आणि वस्त्रदान करतात. अष्टमी ही नवरात्रीतला सर्वात शक्तिशाली दिवस मानला जातो. या दिवशी दुर्गेने महिषासुराचा वध केला अशी मान्यता आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावे. घट, कलश किंवा देवीच्या मूर्तीची पूजा करावी. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून पूजा करावी. आरती करून देवीला नैवेद्य दाखवावा. नैवेद्यामध्ये खीर, रसगुल्ले, श्रीखंड, पुरी, भाजी, हलवा, काळे चणे देऊ शकता. या दिवशी कन्यापूजन करणे विशेष महत्त्वाचे आहे. सात, नऊ किंवा अकरा लहान मुलींना बोलावून त्यांची पूजा करून त्यांना देवीचे स्वरूप मानून भोजन द्यावे. त्यांना दक्षिणा, ओढणी, वस्त्र आणि भेटवस्तू म्हणून द्याव्या. संध्याकाळी आरती करावी आणि प्रार्थना करावी. यानंतरचा पुढचा दिवस म्हणजे महानवमी. देवीचं स्वरूप हे सिद्धिदात्री देवीचे असते. नवरात्रीतील अंतिम देवीची पूजा ही असते. सिद्धिदात्री म्हणजे सर्व प्रकारची सिद्धी देणारी मानली जाते. या दिवशी शस्त्र, वाहन आणि कामाचे साधन यांची पूजा केली जाते, कारण देवीने आपल्या शस्त्रांनी राक्षसांचा नाश केला होता. या दिवशी ओम देवी सिद्धिदात्रेय नमः हा मंत्र जपावा. हा दिवस दुर्गा पूजेचा चरणबिंदू आहे. शक्तिपूजन, होम हवन आणि देवीचा निरोप याच दिवशी घेतला जातो. या दिवशी सिद्धिदात्री देवीला तृप्त करणारा नैवेद्य दाखवावा. यामध्ये प्रमुख नैवेद्य खीर म्हणजेच गोड भात, दूध भात, पुरणपोळी, फळे, मिठाई तुम्ही दाखवू शकता. या दिवशी हवन किंवा आयुध पूजेनंतर नैवेद्य ठेवतात. यानंतरचा पुढचा दिवस म्हणजे दहावा दिवस, विजयादशमी. या दिवशीचे देवीचे स्वरूप विजया Durga असते. या दिवशी देवीने राक्षसांचा पूर्ण नाश करून विजय मिळवला. या दिवशी शस्त्रपूजा, वाहन पूजा केली जाते. तसेच सोने म्हणजेच आपटेची पाने एकमेकांना देऊन सोने घ्या, सोन्यासारखं जगा अशी शुभेच्छा दिले जातात.
हा दिवस विजय आणि संभावना यांचं प्रतीक आहे. रामाने रावणावर विजय मिळवला. पांडवांनी अज्ञातवास संपवून शस्त्रपूजन केलं. देवीने महिषासुराचा वध केला. या सर्व विजय कथा याच दिवशीशी निगडीत आहेत. या दिवशी सकाळी स्नान करून घरातील देवीची घटाची पूजा करावी. विजया दुर्गा म्हणजेच देवीला प्रार्थना करावी. या दिवशी शस्त्रपूजा, वाहन पूजा करावी. घरातील वाहन, साधन सामग्री यांना फुले, हळद कुंकू लावावे. अगरबत्ती, दिवा दाखवावा. या दिवशी देवीने महिषासुरावर विजय मिळवला म्हणून विजय साजरा करणारा नैवेद्य करतात. या नैवेद्यामध्ये मुख्य म्हणजे गोड पदार्थ, श्रीखंड, लाडू, शेवया आणि नंतर पान, सुपारी, गूळ, नारळ आणि केळी तुम्ही दाखवू शकता. सोने म्हणजेच आपटेची पाने देवीला अर्पण करून नंतर वाटली जातात. या दिवसात नियम पाळायचे म्हणजे नैवेद्य शुद्ध आणि सात्विक व प्रेमाने केलेला असावा. कांदा लसूण नसावे. नैवेद्य दाखवताना पाणी, फुले, तांदूळ अर्पण करावे. आरतीनंतर नैवेद्य प्रसाद म्हणून सर्वांना द्यावा. अशा रीतीने तिन्ही दिवसांची आपण म्हणजेच अष्टमी, नवमी आणि दशमी या दिवसांची संपूर्ण माहिती आणि पूजाविधी आणि नैवेद्य कसा अर्पण करावा आणि कोणता अर्पण करावा ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून बघितलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि जय माता दी लिहायला विसरू नका. आणि तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.